तर सरकारनं लाऊडस्पीकर आणि भोंग्यांवर निर्बंध आणल्यानं अनेक धार्मिक स्थळांवर अजान, आरती आणि प्रार्थना थांबण्याची भीती व्यक्त केली जात होती. मात्र मुंबईतील मशिदींनी यावर यशस्वी मार्ग शोधलाय, तो म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून अजान घरोघरी पोहोचवण्याचा. ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी सरकारनं आणि न्यायालयानं कडक उपाययोजना केल्यानंतर मुंबईतील तब्बल एक हजार सहाशे आठ लाऊडस्पीकरवर कारवाई करण्यात आली. यामध्ये सर्वाधिक एक हजार एकशे एकोणपन्नास भोंगे मशिदीवरील होते. या कारवाईमुळे मशिदींनी पारंपरिक भोंग्यांना रामराम ठोकत नव्या पद्धतीचा स्वीकार केलाय. नवीन युक्ती काय आहे? मानखुर्दमधील एका सोसायटीनं आपल्या प्रत्येक फ्लॅटमध्ये खास स्पीकर्स बसवले आहेत, जे थेट मशिदींशी कनेक्ट आहेत. मशिदीतून अजान सुरू होताच ते प्रत्येक घरी ऐकू येते. ना कुणाच्या कानावर जोर, ना कोणत्याही नियमांचा भंग. या योजनेचा पुढाकार घेतलेले रजाक शेख म्हणाले, पोलीस कारवाई होईल याची कल्पना होती, म्हणून आम्ही सप्टेंबरपासूनच घरोघरी साऊंड सिस्टम लावण्यास सुरुवात केली. आज पन्नासहून अधिक घरे अजान ऐकत आहेत, कोणताही वाद न होता. दुसरा पर्याय मोबाईल ॲप्लिकेशन. तिरुनेलवेली म्हणजे तामिळनाडू येथे विकसित एक खास मोबाईल ॲप आता मुंबईतील मशिदींमध्ये वापरले जात आहेत. माहीमची जुमा मशीद, मदनपुरा येथील सुन्नी बडी मशीद आणि अशा वीस पेक्षा अधिक मशिदींनी हे ॲप वापरण्यास सुरुवात केली आहे. याद्वारे अजान वेध मोबाईलवर ऐकू येते.